श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर यंदा हरतालिका व्रत कधी असणार आहे, ही पूजा आपण घरच्या घरी कशा पद्धतीने करू शकतो, यासाठी लागणारं साहित्य काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर बघा, यासाठी आपल्याला म्हणजे ही जी पूजा आहे तर ती मांडण्यासाठी आपल्याला रेती म्हणजेच वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर विड्याची पानं, मक्याचं कणीस, दुर्वा, आघाडा, खोबरे, सुपारी, हळकुंड, त्यासोबतच दूध किंवा पंचामृत, खडीसाखर, त्यासोबतच अगरबत्ती, धूप, फळे, पांढऱ्या रंगाची फुलं, बेलपत्र, एक स्वच्छ तांब्या पाण्यानं भरलेला. त्यानंतरनं बघा, यासाठी आपल्याला जर आवर्जून मिळालं तर धोत्र्याचं फूल किंवा फळ हे देखील घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला बघा पूजा मांडण्यासाठी आपल्याला माता पार्वतीचा आणि भगवान शिवशंकरांचा एकत्रित फोटो लागणार आहे. त्यानंतरनं ही पूजा मांडल्यानंतरनं आपल्याला माता पार्वतीसाठी जे ओटीचं साहित्य आहे तर ते लागणार आहे. त्याच्यामध्ये बांगड्या, करंडा, त्यासोबतच एक ब्लाऊज पीस या पद्धतीचं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर ही पूजा मांडायला मी सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठी मी चौरंग किंवा पाट घेतलेला आहे. यानंतर बघा, सुरुवातीला आपल्याला दिव्याचं पूजन करायचं आहे, म्हणजे दीपपूजन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती दिवा ठेवून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालून घ्यायचं आहे, कापसाची दुहेरी वात घालायची आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला म्हणजे कोणतीही पूजा किंवा सेवा आपण जर दिव्याच्या साक्षीनं केली म्हणजेच अग्नीच्या साक्षीनं केली तर अतिशय उत्तम राहते. आता बघा, कोणतंही शुभकार्य असलं की आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. कोणतीही पूजा किंवा शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तर गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत, म्हणून आपल्याला गणपती बाप्पांचा सुरुवातीला पूजा करायची आहे. त्यांना दुधानं, पंचामृतानं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून विड्याच्या पानावरती जरी सुपारी ठेवली तरीही चालेल. आता इथं माझ्याकडे मूर्ती आहे त्यामुळे मी मूर्ती घेतलेली आहे. अभिषेक घालून झालेला आहे. यानंतर ही मूर्ती स्वच्छ पुसून विड्याच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावरती ही मूर्ती मी ठेवलेली आहे. यानंतर गणपती बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. आता गणपती बाप्पांचं आवडीचं जे जास्वंदीचं लाल फूल आहे तर ते आपण गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत. त्यासोबतच तुमच्याकडे जर दुर्वांची जुडी असेल तर एक दुर्वांची जुडी देखील तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर ना आता आपल्याला माता पार्वतीची पूजा करायची आहे, भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. जो आपण फोटो घेतलेला आहे तर त्याला तुम्ही हार घातला तरीही चालेल. यानंतर बघा हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. आता बघा आपण जी वाळू जी रेती जी आहे तर ती धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. तर बघा त्याची आपल्याला एक छान शिवपिंड तयार करून घ्यायची आहे, म्हणजे शिवलिंग तयार करायचं आहे. आता मेन म्हणजे या पूजेसाठी आपल्याला जी वस्तू लागत असते तर ते म्हणजे हरतालिका. तर इथं मी हरतालिकांच्या दोन मूर्त्या घेतलेल्या आहेत. तर बघा व्हिडिओ जो आहे तर तो खूप मोठा होईल, यामुळं मी हे शिवलिंग तयार करतानाचा व्हिडिओ हा स्किप केलेला आहे. त्यामुळं तुम्ही रेतीपासून शिवलिंग अगोदर बनवून घ्या. यानंतर त्याच्यावरती तुम्हाला स्वच्छ पाण्यानं, दुधानं आणि नंतर स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघा अभिषेक करण्याला म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सोमवारीसुद्धा अभिषेक करण्याला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी हरतालिकेच्या दिवशीसुद्धा आपण आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी हे व्रत करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची असते. यानंतर न बघा या शिवलिंगावरती अभिषेक करून झाल्यानंतर ना आपल्याला पांढऱ्या रंगाची फुलं, भस्म हे जे आहे तर ते अर्पण करून घ्यायचं आहे. तर बघा या दिवशी म्हणजेच हरतालिका जी आहे तर ती यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी सव्वीस ऑगस्टला साजरा होणार आहे. या दिवशी आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. तर पूजेचा शुभ मुहूर्त जो असणार आहे तर तो पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो आठ वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. तर बघा अशा पद्धतीनं भस्म, पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण केल्यानंतर तुम्हाला बेलपत्र, आगाडा, दुर्वा यासोबतच तुम्हाला धोत्र्याचं फूल किंवा फळ हे देखील अर्पण करायचं आहे. आता भगवान शिवशंकरांची म्हणजेच शिवलिंगाची पूजा करून झाल्यानंतर बघा आपल्याला हरतेल हरतालिकाची पूजा करायची आहे. हरतालिकाला देखील आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. कापसाची वस्त्रमाळ जी आहे तर ती शिवलिंगावरती सुद्धा व्हायची आहे. त्यासोबतच हरतालिकेला सुद्धा दोन कापसाच्या ज्या माळी आहेत तर ती म्हणजेच वस्त्रमाळा आपण अर्पण करणार आहोत. तर या दिवशी जे आहे तर बघा सौभाग्याचं वाण जे आहे तर ते देण्याला खूप महत्त्व असतं. हरतालिका जे आहे तर ती अतिशय महत्त्वाचा सण आहे सुवासिनींसाठी. हा जो प्रत्येक सुवासिनी महिला अगदी आनंदात उत्साहात हा जो सण आहे तर तो साजरा करत असतात. तर यंदा हा सण सव्वीस ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. आता बघा विड्याच्या पानावरती तुम्हाला हे जे खोबरं, खारीक, त्यासोबतच हळकुंड सुपारी जे घेतलेलं आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतरनं आपल्याला माता लक्ष्मीची म्हणजे जी आहे तर ती ओटी भरायची आहे, म्हणजेच माता लक्ष्मीला सौभाग्याचं वाण जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता या पूजेमध्ये जे साहित्य लागतं तर ते म्हणजे आवर्जून आपल्याला आगाडा, त्यासोबतच मक्याचं एक कणीस आणि पाच कोणत्याही प्रकारची पाच फळं जी आहेत तर ती लागतात. तर हे साहित्य आपण आवर्जून पूजा करता करण्या अगोदरच म्हणजे पूजा मांडायला सुरुवात करण्या अगोदरच आपल्याला व्यवस्थित एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता बघा, माता पार्वतीला सौभाग्याचं वाण मी अर्पण केलेलं आहे, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. आता बघा, शेवटी आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. हरतालिकेची जर तुम्हाला आरती येत असेल तर तुम्हाला हरतालिकेची आरती करायची आहे. आणि त्यानंतर न सर्वात शेवटी आपल्याला प्रसादासाठी फळं जी आहेत तर ती ठेवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं एकदम साध्या सोप्या पद्धतीनं आपण घरच्या घरी ही जी हरतालिकेची पूजा आहे तर ती करायची आहे. या म्हणजे यावर्षी बघा अडीच तासांचा शुभमुहूर्त जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. प्रयत्न करा की या अडीच तासामध्येच तुम्ही जी पूजा आहे तर ती पूजा मांडणी करू शकाल. यानंतर न बघा प्रसादासाठी आपण खडीसाखरसुद्धा ठेवलेली आहे. या दिवशी म्हणजे भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये पांढऱ्या वस्तूंना अतिशय महत्त्व असतं, म्हणून या दिवशी आपल्याला आवर्जून खडीसाखरेचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. सर्वात शेवटी नमस्कार करून तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रार्थना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीनं एकदम साध्या साध्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला घरच्या घरी आहे त्या साहित्यामध्ये कशी पूजा करायची हा व्हिडिओ तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलेला आहे. त्यामुळं तुम्ही प्रत्येक सुवासिनी स्त्रीनं अशाच पद्धतीनं हरतालिकेची पूजा आवर्जून नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.